ओजस्वी लेडीज टेलर अँड लेडीज शॉपी & ब्युटी पार्लर या नूतन व्यवसायाच्या उद्घाटनाचे सस्नेह निमंत्रण. सौंदर्य, स्टाईल आणि आत्मविश्वास यांच्या संगनमतातून साकारलेले ओजस्वी हे खास महिलांसाठीचे एक अद्वितीय व्यासपीठ आता आपल्या सेवेसाठी सुरू होत आहे. दसऱ्याच्या मंगलमय दिवशी उद्घाटन. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी, दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सायंकाळी पाच वाजता. ठिकाण आहे निमगाव सावा, सिद्धिविनायक सुपर शॉपीच्या बाजूला, खंडोबा रोड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आई वडील आणि ग्रामस्थ निमगाव सावा व मित्र परिवार यांच्या शुभ हस्ते. आधुनिक व पारंपरिक लेडीज टेलरिंग सेवा, लेडीज शॉपी, ड्रेस मटेरियल, कॉस्मेटिक ॲक्सेसरीज, ब्युटी पार्लर सेवा, फेशियल, मेकअप, हेअर स्टायलिंग, मेहंदी इत्यादी. स्त्रियांच्या सौंदर्य व व्यक्तिमत्व वृद्धीसाठी एकाच ठिकाणी सर्व सुविधा. आपल्या उपस्थितीने आणि शुभेच्छांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावे ही विनंती.